श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर येथील प्रख्यात डॉक्टर सौ मिनल पिंगळे सोनार, प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूती व लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर धनराज सोनार, अस्थिरोग तज्ज्ञ व मणके विकार तज्ज्ञ म्हणून दैनंदिन वैद्यकीय सेवा पुरवित आहेत. हॉस्पिटलमधील सुविधा: स्त्रीरोग प्रसूती, गुंतागुंतीची प्रसूती, सिझेरियन शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गर्भपिशवी साफ करणे, गर्भपिशवी काढणे, कुटुंब कल्याण व इतर स्त्रीरोग संबंधित सर्व शस्त्रक्रिया, सोनोग्राफी, मेडिकल पॅथॉलॉजी, प्रशस्त शस्त्रक्रिया विभाग, सर्व प्रकारचे लॅप्रोस्कोपिक उपकरण व मशिनरी, ICU, दैनंदिन काळजी घेणारे व तत्पर उच्च शिक्षित कर्मचारी डॉक्टर्स. श्री हॉस्पिटल, पाचोरे गल्ली, गावठा, सिन्नर.
मी डॉक्टर मीनल पिंगळे, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ, गेल्या 5 वर्षापासून सिन्नर येथे कार्यरत आहे. आपल्या इथे श्री हॉस्पिटल गावठा येथे सध्या दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढणे शस्त्रक्रियेचा कॅम्प केला जात आहे. दुर्बीणद्वारे गर्भपिशवी काढल्यामुळे ही अत्यंत वेदनाविरहित आणि सुरक्षित अशी शस्त्रक्रिया असून अत्यंत कमी खर्चात आणि कमीत कमी हॉस्पिटल स्टे तसेच बिना टाक्याची शस्त्रक्रिया असल्यामुळे रुग्णांसाठी वरदान आहे.
श्री हॉस्पिटल ॲक्सिडेंट व मॅटर्निटी हॉस्पिटल सिन्नर.
शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी तालुक्यातील शहा येथे सराईत तडीपार गुंड प्रवीण उर्फ भैया कांदळकर याचा पूर्व वैमनस्यातून सुमारे 10 ते 15 जणांकडून बेदम मारहाण करून त्याची हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मृत प्रवीण कांदळकर याच्या आईच्या फिर्यादीनुसार सुमारे 14 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस ठाण्यात दिलेल्या विजया गोरक्षनाथ कांदळकर वय 44 वर्ष, गृहिणी, राहणार शहा, तालुका सिन्नर फिर्यादीनुसार शुक्रवार दिनांक 25/4/2025 रोजी रात्री साधारणतः 10 वाजेच्या सुमारास प्रवीण उर्फ भैया हा घरी आला, जो 2 वर्षापासून तडीपार होता. त्याने तडीपारीची शिक्षा भोगून पूर्ण केली आहे. तो रात्रभर घरीच झोपला होता. शनिवार दिनांक 26/4/2025 रोजी सकाळी 8 वाजेपासून उठून आंघोळ करून पारायण वाचून झाले होते. चहा नाश्ता करून तो घरातच असताना साधारणतः 11 वाजेच्या सुमारास घराच्या लोखंडी सेफ्टी दरवाजाची कडी बंद होती. त्यावर अचानक काहीतरी फेकून मारल्याने लोखंडी दरवाजाचा आवाज झाला. तेव्हा दरवाजाची कडी खोलून बाहेर जाऊन पाहिले असता गावातील सौरभ गोराणे, दिनेश वाळीबा गोराणे, वाळीबा गोराणे, शरद दिगंबर गोराणे, विजय दिगंबर गोराणे, सचिन गोरख बागल, राहुल गोरख बागल, अतुल अशोक गोराणे, आबा गोटीराम गोराणे, रवींद्र गोटीराम गोराणे, वैभव विलास गोराणे, दगू सापते राहणार आस्तगावकर, गणेश सोनावणे, सर्जेराव रघुनाथ गोराणे सर्वजण राहणार शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक हे हातात कोयता, कुऱ्हाडी, लोखंडी रॉड, लाकडी दांडे घेऊन आले होते. तेव्हा त्यांना विचारले काय झाले, तेव्हा त्यांनी सांगितले की तुमचा मुलगा प्रवीण उर्फ भैया हा आम्हाला धमकी देतो, तो घरात आहे का? तेव्हा आम्ही त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला.
प्रवीणच्या वडिलांना म्हणजे गोरक्षनाथ यांना दिनेश वाळीबा गोराणे, सर्जेराव गोराणे, राहुल बागल, वाळीबा गोराणे यांनी पाठीवर हाताने मारहाण करून बाहेर उभ्या असलेल्या मोटारसायकलवर फेकून दिले. त्यानंतर त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. सौरभ गोराणे, अतुल गोराणे, आबा गोराणे, वैभव गोराणे यांनी बाहेर गल्लीतून लोटून देऊन घरात शिरले. आमच्या घरात शिरल्यानंतर त्यांनी आरडाओरड करून शेजारच्यांकडे मदत मागितली, परंतु त्या लोकांच्या हातातील हत्यारे पाहून मदतीस कोणीही धावून आले नाही. त्यानंतर सर्जेराव गोराणे, दिनेश गोराणे, अतुल गोराणे यांनी त्यांच्या हातातील कोयत्याने मुलाच्या डोक्यात, हातापायावर मारहाण करून जखमी केले. तेव्हा प्रवीण हालचाल करत नव्हता. त्याच्या डोक्यातून, पायातून, मानेतून, तोंडातून, नाकातून रक्त निघत होते. तो बेशुद्ध अवस्थेत होता. त्याचे दोन्ही हातपाय मोडलेले होते. त्यानंतर वावी पोलीस ठाण्यास खबर दिली असता पोलिसांच्या मदतीने प्रवीण उर्फ भैया यास जखमी अवस्थेत वावी ग्रामीण रुग्णालय येथे नेले असल्यास डॉक्टरांनी त्यास तपासून सिन्नर ग्रामीण रुग्णालय येथे घेऊन जाण्याचा सल्ला दिला. तेथून ॲम्ब्युलन्समध्ये टाकून त्यास उपजिल्हा रुग्णालय येथे आणले असता वैद्यकीय अधिकारी यांना प्रवीण उर्फ भैया यास तपासून मयत घोषित केले. त्यावेळी मयत प्रवीण उर्फ भैया कांदळकर यांच्या कुटुंबियांनी एकच टाहो फोडला.
न्याय द्या तुम्ही आम्हाला, न्याय
मला त्यांच्या संग बोलू द्या हो. फडणवीस साहेबांना फोन लावायचा आहे ना हो.
आम्हाला न्याय द्या तुम्ही.
आमच्या पोरला घरात येऊन मारून टाकलं ना.
नाही नाही, आम्हाला बाहेर काढून घेतलं, गेट वरून बाहेर फेकून दिलं.
आमच्या पोरला घरात येऊन मारून टाकलं हो. ते गोराण्या, सगळ्या गोराण्यांच्या पोरांनी, सगळ्या गोराणे होते हो.
देवा, आई देवा, आम्हाला एकटं एक मुलगा होता हो.
हो, आमच्या पोरला मारून टाकलं हो.
कधी रुपया आम्ही कोणाचा खाला नाही, कधी शिवी दिली नाही कोणाला, काय नाही.
मला फडणवीस साहेबांकडे जायचंय, फडणवीस साहेबांकडे जायचंय मला.
हे देवा, फक्त वावी पोलीस स्टेशननी ना 2 दिवसापूर्वी कंप्लेंट घेऊन वावी पोलीस स्टेशननी कंप्लेंट दाखल केली, पैसे घेतले आणि त्यांना सोडून दिलं आणि परत घरी आले.
आमची कंप्लेंट कधीच नाही घेतली हो.
न्याय द्या. वावी पोलीस स्टेशन इथं नसलं तरी चालत, गुंड असलेले चालतील, पण वावी पोलीस स्टेशन नको.
अहो, आमच्या पोराचे नाही बातमी द्यायची हो.
हे गुंड लोक पोचता वावी पोलीस स्टेशन, गुंड पोचत, गुंडांना पोचत वावी पोलीस स्टेशन.
अहो, 4 दिवसापासून कंप्लेंट तरी त्यांना पकडलं नाही हो. 4 दिवसापासून 17 जणांची नावं द्यायला तरी पकडलं नाही हो.
हे देवा, नाही नाही नाही, वावी पोलीस स्टेशननेच केलं, मारून टाकलं डायरेक्ट.
शेवटी त्यांनी माझ्या पोराला मारून टाकलं, आमच्या बायाला मारून टाकलं.
घरात घुसून 40-50 जण होते, 40-50 लोक होते.
आमच्या बायाने सगळ्यांना मदतच केली होती हो. कोणाला काही झालं तर लगेच जायचं हो पळत.
कधीच अन्याय नाही झालेला, अन्याय नाही.
आमचा आधार गेला हो.
2-3 दिवसापूर्वी ते जवळजवळ 40-50 जण आलेले होते, त्याच्यामध्ये 17 जणांवरती गुन्हा पण वावी पोलीस स्टेशनने दाखल केलेला आहे, पण त्यांना अटक नाही झाली. त्याच्यामुळे ते म्हणे आम्ही वावीला जाऊन आलो म्हणे, साहेबांना पैसे दिले म्हणे, आता तुम्हाला डायरेक्ट मारून टाकायला सांगितलं म्हणे आम्हाला. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट मारून टाकायला सांगितलं म्हणजे आम्हाला उचललं आणि बाहेर फेकून दिलं डायरेक्ट घरातून. आम्हा दोघांना कोणीच नव्हतं.
एवढे डेअरिंग कसं काय केले त्यांनी मग?
आणि डायरेक्ट कुऱ्हाडी कोयते सगळं होतं त्यांच्याजवळ, आणि मोठे मोठे चॉपर होते, गज होते, डायरेक्ट कोयते होते.
देवा, देव. कोयते होते, कुऱ्हाडी होत्या.
ते डायरेक्ट लगेच मारलं आम्हाला, बाजूला फेकून दिले, हाताला लागलेलं एकदम एकदम एकदम.
हो, तुम्ही जाऊन घरी जाऊन अवस्था नाही वाटलंच तर.
आज सगळे दरवाजे तोडले, बाहेर आले आणि तुम्हाला काहीच करू शकत नाही, आमच्यावर कोणीच काही करू शकत नाही म्हणे आम्हाला.
हो देवा, आम्हाला पण मारून टाकलं होतं त्याने, पण आम्हाला आमच्या पोराला न्याय द्यायसाठी आम्ही पळत सुटलो, म्हणून पळत सुटलो आम्ही.
आम्हाला आमच्यावर पोलीस स्टेशनात हाते म्हणे आम्हाला. आणि त्यांनी काहीच केलं नव्हतं, कोणाला काही म्हणलेलं पण नाही हो, काहीच नाही करेल हो, त्यांनी काहीच केलेलं नाही अजिबात, असं म्हणजे काहीच नाही.
त्यांनी काही नाही करायला, कोणाला असं मारेल कधीच नाही हो. कोणाला मारत असेल त्याला पुचललेले हो, दवाखान्यात नेले, मदतच करले आमच्या पोरांनी, तो दुसऱ्यांसाठी झटला.
आई देवा, तेव्हा तुम्ही ना एवढा आम्हाला न्याय भेटून द्या. फडणवीस साहेबांना म्हणा तेवढा या
फडणवीस साहेबांना संग मला बोलायचंय, त्यांना आम्हाला न्याय द्यायला सांगा फडणवीस साहेबांना, आमची ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचवा हो.
हो, तेवढं बोलणं करून न्याय द्यायला. आम्हाला काहीच नाही, आम्ही कधी कोणाचा रुपया बुडवत नाही, कधी कोणाला काही नाही, फुकटचं खात सुद्धा नाही.
ओ देवा, तुम्हीच आमच्यासाठी देव हो.
तुम्हीच आम्हाला न्याय द्या फक्त, एवढ्या यांना फाशी झाली पाहिजे म्हणे, आम्ही घाबरत नाही म्हणे कोणालाच म्हणे.
हो दादा, तुम्हीच आमच्यासाठी देव. तुम्ही फडणवीस सांगा, तुम्ही फडणवीस साहेबांना मला घेऊन चला त्यांच्याकडं.
तुमच्या पाया पडतो, आम्हाला न्याय द्या.
गेल्या अनेक दिवसापासून या दोन्ही कुटुंबांमध्ये कलह सुरू होता. त्याचे रूपांतर बरीच वेळेस वादात झाले. 11 एप्रिल रोजीच्या गावच्या यात्रेत देखील वादविवाद झाले होते. त्याचा राग मनी धरून हे कृत्य झाले असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेबाबत वावी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल शहाजी शिंदे करत आहे. SN न्यूजसाठी आदित्य हाटकर.